लेडीज, महिला, माता, भगिनी इथे जमलेले आहेत. गावातील आपल्या आजूबाजूच्या अ, Khedle Zunge, सारोळ, कोळगाव, सोमठाण, सांगवी, ब्राह्मणवाड, करंजी, अजून झुंग, अजून एखादं गाववाडी राहिली असेल तर एवढे सगळे इथं जमले, त्यांचं पुनश्च एकदा जोरदार स्वागत करतो.
तर माझ्या याचा आहे ना केकचा तो फोटो काढ आणि ते याचा काढ महाराष्ट्र माझा.
मुलांनी
याचा काढ.
श्रीची मम्मी काढली तुम्ही?
टच करून यायचंय. रेडी? हा.
जय श्रीराम.
आ, खूप छान, खूप छान.
Very good. हात नका लावू ताई, नाही पडणार.
आता ते जिंकलेलेच आहेत ऑलरेडी. आलं पाहिजे ताईंसाठी. वा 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 वा, अरे, हळू, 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 जा. बाकीच्यांनी जाऊ. अशोक.
Very nice. अरे वा वा वा, व्हेरी गुड.
जरी धावत असतील, पळत असतील, तरी लक्ष मात्र खुर्चीवरच आहे सगळ्यांचं. अरे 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 अरे, ओ हो, चलो, remove the chair, start the music. खुर्च्या कमी आहे. ओ, व्हेरी गुड. चलो, remove the chair, start the music.
दीपालीच्या हाल.
Correct.
चलो.
Okay, remove the chair, start. अरे
नजर फक्त खुर्चीवर पाहिजे. चला पटकन.
ओ, चालत राहायचंय, चालत राहायचंय, थांबायचं नाही. हो, व्हेरी नाईस. ओके, बघू आता.
कोण विनर होत आहे?
येस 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 येस,
हा हा,
नक्कीच नक्कीच, तुम्हीच विनर आहात. चालत राहा, असं समजायचंच नाही की आपण विनर होणार नाही. Yes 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 yes, oh very.
आप देखते हैं कौन विनर होता है. यहाँ इंटरेस्टिंग गेम हो रहा है.
Madam, madam, यांचं तिकीट कोणाला द्यायचंय, लोकसभेचं का विधानसभेचं? विनर झालेल्यांना.
विधानसभा
Okay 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 okay. अरे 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 अरे, चालत राहायचं, चालत राहायचं, थांबायचं नाही.
चलो चलो, हमारा बैंड वाला ही थक गया है. डांस करता करता के
वो थका हुआ लग नहीं रहा है. ओके, रिटर्न नाही यायचं मॅडम, रिटर्न नाही, रिटर्न नाही, पुढे पुढे. ओके ओके, चलो, start. Remove the chair, start the music. Start it, start it, start it, start it.
हिने चीटिंग केली बरं का, येलो साडीवाली उलटी फिरली.
एक चेअर
अरे वा, व्हेरी गुड, वा वा.
ओके, त्यांनी आता तिकीट कन्फर्म झालेलं आहे.
सोनाली गीते यांनी तिकीट घ्या ताई.
ओके, चला, अरेंज it fast. चला, नेक्स्ट बारा.
लक्ष देऊन करा.
टेस्ट पण करू शकता, म्हणजे टेस्ट कर तुम्ही डायरेक्ट बघून.
टेस्ट केल्याशिवाय समजणारच नाही.
हा हा तेच.
खाऊन नाही समजणार.
गाणं म्हणू शकता.
डेकोरेशनचा पण विचार करा, कुणी कसं डेकोरेशन केलं.
मामी, बघा टेस्ट करून.
डेकोरेशन छान आहे आणि पूर्ण
हा, कढी पण आणि दही आणि पराठे. पराठेमध्ये हे पण भाकरी पण आहे आणि भरीत पण आहे. कांद्याची भाजी आणि हे हे प- हे पहा,
वा वा, खूप छान.
केळीच्या पानावर आहे शिवाय. एक नंबर. हा, केळीच्या पानावर, केळीवर पानावर आहे, केळीच्या पानावर आहे. हे एक नंबर, एक नंबर जे केळीच्या पानावर, केळीच्या पानावर आहे.
नंबर काय सांगा तिला नंबर.
नंबर नाही माहिती.
एक मिनिट, फोटो मी
एक मिनिट, मी हा. आर्यन.
तुम्ही करा, माईक जवळ करा. मुलांनी आवाज गेला पाहिजे.
थांबा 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 थांबा.
खूप छान. माईक जवळ पकडायचं आहे.
नाही नाही.
ए पडायचं
हा एकोणावीस नंबर आहे.
फोटोशूट काढ.
हा सात नंबर आहे.
हा माईक.
ए, चला बाहेर.
मोबाईल नेमकं
खूप छान. ते सांगताय सगळ्यांनी आता टाळ्या घेतल्या पाहिजे.
अरे फोटो घे. असा फोटो घ्यायची हे करताना.
घ्या घ्या मामी घ्या.
चव पण मॅटर करा.
महत्वाचं आहे. हा केक नुसतं करणं नाही महत्वाचं, केक करायला पाचच मिनिटं लागते. याच्यावर जे हे केलेलं आहे हळदी कुंकवाचं जे महत्व याला एक
जे डेकोरेशन केलंय त्याला महत्व. हा कोणाचा आहे? हा आहे ना, स्वरा कोटेकरची
तुमच्याकडे
yogiraj Gurukul.
mummy ना, स्वरा कोट साईशा, साईशाच्या मम्मीचा आहे हा I think, बरं का. काहीतरी मला दाखवलं होतं.
हे समोसे.
मेन म्हणजे केकचं काही नाही, केकचं पॅटर्न हा, पण जे महत्वाचं आहे ते.
केकचं हे नाही महत्वाचं, पण जे आज आपल्या शाळेत जे हळदी कुंकवाचं आहे महत्वाचं, ते हळदी कुंकू कसं हे केलंय सगळं ठेवलेलं आहे सौभाग्याचं लेणं.
याच्यात कसं आहे, तिने सगळं सौभाग्य लेणं त्याच्यावर ठेवलेलं आहे. फर्स्ट नंबर यांना
बांगड्या आहे, करंडा आहे.
हा फर्स्ट फर्स्ट नंबर.
हे.
नाव काय मॅडम?
नाव नाही दिलेलं, सव्वीस नंबर.
ट्वेंटी सिक्स नंबर घ्या.
पण हे समोसे ना, समोसा कसा कडक असतो तसा हा आहे ना नरम पडलेला आहे, असं स्मूथ होऊन गेला.
हा, सरबत आहे, लिंबू पाणी. क्रंची नाही.
हा असं तिकडं पण खाली आहे.
चमचा ठेवायला पाहिजे होता, पाणी हे बघा.
पोळीची
पोळीची मासा पोळीची.
खोबरं भरेल.
काय सामान इथंच ठेवा आणि तुमचे जे एक्स्ट्रा डबे आहेत ते घेऊन जा, बाकी सगळे इथंच राहू द्या, आम्ही भरू.
नाही तर पप्पा बी लासलगावला तुझ्यासाठी जाणार आहे. पप्पा आहे ना तुझ्यासाठी लासलगावला जाणार आहे. हा, पप्पांना फोन कर, तुझ्यासाठी थांबेल पप्पाला.
सोमवारी आपल्याला जा कार्यक्रम आहे गावात. म्हणजे सोमवार सुट्टी आहे का? नाही नाही, त्यांचा कार्यक्रम आहे ना, तुला खेळ बसले का आपण, ते आहे ना कार्यक्रम.
कसं वाटतंय?
त्याच्यापेक्षा हे बघा ना.
हा हा हलवा पण वाटतं का?
गाजराचा हलवा आहे.
हलवा बघ.
काकू खाऊन पाहा ना.
तुम्ही घ्या ना.
तिकडे पण खाऊन बघा, टेस्ट घेऊन बघा. कारण हलवा बनवणं एवढं सोपं नाही. हो, कच्चा राहणं. कच्चा आहे, कच्चा आहे हलवा.
नाही, हलवा नाही का?
नाही, बाहेर जा.
कारण की इथे डिस्कशन जे बाहेर गेलेले इथले डिस्कशन बाहेर गेले.
कारण कसं डिस्कशन चालू असतं ना. प्रॉब्लेम तो पण खाऊन बघा.
चांगला आहे.
हलवाचा खालचा नंबर बघ.
बारा. कोणतं आहे तुमचं?
बारा.
Tukaram Baba Gurukul आणि मला खूप आनंद झाला की एक फोन केला किंवा एक मेसेज पाठवला, एवढ्या महिलांचा प्रतिसाद मिळाला आणि महिलांनी पण खूप छान प्रकारे खेळलं. मुलं खेळतात, कायम खेळतात मुलं इथे, पण आज महिला खेळला तर खूप एक आनंदमय वातावरण वाटलं आणि हा क्षण प्रत्येकाच्या एक अविस्मरणीय क्षण राहील आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी पण. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आता आपण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात करू, त्यानंतर आपण आपले विनर क्लिअर करू. तोपर्यंत जज रिझल्ट देत आहे.
तुमचे रिझल्ट डिक्लेअर होतील तोपर्यंत आपण जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो इथे वन बाय वन आपण करून घेऊ आणि फोटो वगैरे काढून घ्या. आज थोडा उशीर झाला तरी चालेल, पण सगळ्यांनी आज सगळ्या गोष्टी करून घ्या. वाणामध्ये आपण एक एक शेवग्याचं झाड प्रत्येकाला देत आहोत, ते तुम्ही लावा. जनरली महिलांमध्ये कॅल्शियमची खूप कमतरता असते आणि ते शेवग्याचं झाड हे नैसर्गिकरित्या कॅल्शियम देणार असतं. वस्तू फुटून जाते, पण हे झाड कधीही तुमचं कायम राहील. मुलांची मदत घ्या, ते पण घ्या आणि तुम्ही घेऊन जा सर्वांनी आणि लावा. आणि पुढच्या वेळेस येताना वाळूला मला पुढच्या वेळेस आणला तरी चालेल पुढच्या वर्षी. लक्षात आलं? त्याच्यानंतर आज ज्या स्पर्धा झालेल्या आहेत त्याच्यामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने सगळ्यांनी भाग घेतलेला आहे. त्यांचं सर्वांचं एकदा खूप खूप कौतुक आहे, कारण रोजच्या धावपळीच्या जगामध्ये किंवा दररोज सून मूल स्वयंपाक करणं त्याच्यामधून काहीतरी विरोध. इकडे बघा,
कोणाला आला असेल गेस? कोणी गेस करू शकता? रांगोळी स्पर्धेमध्ये एक नंबर कोणाचा आला असेल? No anyone? Okay. Vaishali Pitale, Vaishali Shriram Pitale.
खूप छान, खूप छान. या पुढे या. इकडे बघा, इकडे बघा, तुम्ही पुढे या ना, थोडं पुढे या, पुढे या.
वैशुताई.
बघा,
मॅडम, मॅडम जरा पुढे या.
या या समोर या, समोर या, या पुढे या ना. इकडे बघा,
नंबर दुसरा नंबर आला आहे कल्पना गोरणे.
काय होतं रेसिपी सांगा ना, काय होतं? महाराष्ट्रीयन थाळी. चला इकडे बघा,
Goes to Guess anyone?
भूक लागली लवकर सांगा,
Varsha Rani Ghondekar.
काय होतं, काय होतं?
Varsha Rani Ghondekar त्यांनी केक बनवलेला आहे. हळदी.
ओके, काकू सांगा.
तिने केक तर बनवला, पण त्याच्यावर तिने सगळं हळदी कुंकवाचं सौभाग्य बायांनी तिने तयार केलं. हे खूपच छान केलं ते. आणि दोन नंबर जी आली, तिने केळाच्या केळीच्या पानावर जे तिने सगळं ते मांडलं. काल तुम्ही मित्राजींची कथा जर ऐकली असेल, त्यांनी काय सांगितलं, केळीच्या पानावर आपण जर जेवतो तर ते शंभर चांदीच्या ताटात जेवल्यासारखं त्या केळीच्या पानावर ताटात जेवलं की तेवढं त्याचं महत्व आहे. छान केलं तिने सगळ्यांनी, सुंदर केलं.
ओके.